शिरगाव हे एक छोटेसे शांत आणि निसर्गरम्य गाव होते. डोंगर आणि हिरवीगार शेती यांनी वेढलेले हे गाव तसे सुखी लोकांचे गाव होते. याच गावात यशवंत आपल्या कुटुंबासोबत राहत होता. तो एक साधा आणि कष्टाळू शेतकरी होता. त्याचे जीवन शेती आणि कुटुंबाभोवती फिरत होते. पण काही वर्षांपासून त्याला मूळव्याधाचा त्रास सुरू झाला होता. सुरुवातीला त्याने या त्रासाला फारसे महत्त्व दिले नाही, पण हळूहळू हा त्रास इतका वाढला की त्याला साधे चालणे फिरणेही असह्य झाले. बैठकीची तर बातच सोडा, शेतात जाऊन काम करणे त्याच्यासाठी एक मोठे आव्हान बनले होते. दिवसेंदिवस त्याची शारीरिक अवस्था खालावत चालली होती आणि याच कारणामुळे तो आतून पूर्णपणे खचून गेला होता. त्याला आपले पूर्वीचे उत्साही आणि आनंदी जीवन आठवून खूप वाईट वाटायचे. यशवंतने आपल्या मूळव्याधाच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी अनेक डॉक्टरांचे आणि वैद्यांचे उंबरठे झिजवले. त्याने गावोगावी जाऊन वेगवेगळ्या प्रकारची औषधे घेतली. कुणी त्याला गोळ्या दिल्या, कुणी काढे दिले, तर कुणी लेप लावायला सांगितले. त्याने आपल्या परीने शक्य असलेले सगळे उपचार केले, घरगुती उपायही करून पाहिले, पण त्याला कशाचाही म्हणावा तसा फरक पडला नाही. उलट काही औषधांमुळे त्याला तात्पुरता आराम मिळाला, पण त्रास पुन्हा सुरू व्हायचा. सततच्या अपयशामुळे तो पूर्णपणे निराश झाला होता. त्याला आता असे वाटू लागले होते की हा आजार त्याचा पिच्छा कधीच सोडणार नाही. त्यामुळे त्याने डॉक्टरांकडे जाणे आणि नवीन औषधे घेणेही बंद करून टाकले होते. त्याला आता फक्त वेदना सहन करत जगण्याची सवय झाली होती. यशवंतच्या शारीरिक त्रासामुळे तो आधीच त्रस्त होता. त्यात भर म्हणजे गावातील काही टवाळखोर मुलांचा त्याला होणारा त्रास. ती मुले त्याला चालताना किंवा बसताना त्रास होत असलेला बघून त्याची खिल्ली उडवायची, त्याला वेगवेगळी नावे ठेवून चिडवायची. त्यांच्या वात्रट बोलण्यामुळे यशवंतला खूप अपमानित आणि दुःखी वाटायचे. तो एक साधा आणि सज्जन माणूस होता आणि त्याला लोकांकडून मिळणारा हा वाईट अनुभव सहन होत नव्हता. मुलांच्या या त्रासामुळे तो घरातून बाहेर पडणेही टाळू लागला होता. सततच्या शारीरिक वेदना आणि लोकांकडून होणारा त्रास यामुळे यशवंताचा स्वभाव पूर्णपणे बदलून गेला होता. जो माणूस नेहमी हसतमुख आणि शांत असे, तो आता घरात कायम चिडचिड करत असे. त्याला कोणतीही गोष्ट सांगितली की तो लगेच भडकायचा. त्याचे मन कशातच रमत नव्हते. घरात पत्नी आणि मुलांशीही तो नीट बोलत नसे. त्याचे लक्ष सतत त्याच्या दुखण्याकडे लागलेले असायचे. त्यामुळे घरातील वातावरणही तणावपूर्ण बनले होते. त्याला स्वतःच्या या बदलाची जाणीव होती, पण तो हतबल झाला होता. एका दुपारी यशवंत आपल्या घराच्या ओट्यावर बसला होता. त्याचे मन विचारांनी आणि दुःखाने भरलेले होते. त्याच वेळी त्याच्या दारातून एक तेजस्वी आणि शांत स्वभावाचे साधू मुनी चालले होते. त्यांनी यशवंतला अशा अवस्थेत बघितले आणि त्याच्याजवळ थांबले. त्यांनी त्याला त्याच्या दुखण्याबद्दल विचारले आणि त्याला धीर देत म्हणाले, बाळा, तू काळजी करू नकोस. मी तुझ्या मूळव्याधाचे दुःख नक्की बरे करतो. साधूंच्या बोलण्यात एक वेगळीच शक्ती आणि विश्वास होता, ज्यामुळे क्षणभर यशवंतलाही दिलासा मिळाला. साधूंचे बोलणे ऐकून यशवंतला क्षणभर आशा वाटली, पण लगेच त्याला पूर्वीचे सगळे अनुभव आठवले. अनेक लोकांनी त्याला याआधीही त्याच्या आजारावर उपाय करण्याचे आश्वासन दिले होते, पण कुणालाही यश आले नव्हते. त्यामुळे त्याच्या मनात एक प्रकारचा वैताग आणि अविश्वास निर्माण झाला होता. त्याने साधूंना थोडे कठोर स्वरात म्हटले, महाराज, तुम्हीही तसेच बोलत आहात. मला आता कुणावरही विश्वास राहिलेला नाही. सगळ्यांनी मला फक्त आश्वासने दिली, पण माझ्या दुखण्यावर कुणीही फरक पाडू शकले नाही. त्याच्या आवाजात निराशा आणि वेदना स्पष्टपणे जाणवत होती. यशवंतचे निराशाजनक बोलणे ऐकूनही साधू मुनींनी आपला शांत स्वभाव सोडला नाही. त्यांनी त्याला समजावत म्हटले, बाळा, तू माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव अथवा ठेवू नकोस, हे तुझ्यावर अवलंबून आहे. पण एक साधू म्हणून माझे तुला योग्य मार्गदर्शन करणे कर्तव्य आहे. मी तुला स्वतःहून कोणतीही जडीबुटी देणार नाही किंवा कोणताही चमत्कार करून दाखवणार नाही. पण माझ्या माहितीनुसार एका आयुर्वेदिक कंपनीचं औषध आहे, जे अनेक पिढ्यांपासून वापरले जात आहे आणि ते वनस्पतींपासून बनवलेले आहे. माझा अनुभव सांगतो की त्या औषधामुळे अनेक लोकांना फायदा झाला आहे. साधूंच्या या शांत आणि समजूतदार बोलण्यामुळे यशवंतला त्यांच्यावर थोडा विश्वास बसू लागला. साधू मुनींनी यशवंतला त्या औषधाबद्दल अधिक माहिती दिली. ते म्हणाले, हे औषध म्हणजे अस्तचूर्ण. हे एका आयुर्वेदिक कंपनीने तयार केलेले आहे आणि या कंपनीचं नाव विश्व आयुर्वेदा आहे. हे औषध अनेक वर्षांपासून म्हणजे पिढ्यानपिढ्या वापरले जात आहे. माझ्या माहितीतील अनेक लोकांनी हे औषध घेतल्यामुळे त्यांच्या मूळव्याधाचा त्रास पूर्णपणे बरा झाला आहे. त्यामुळे मला खात्री आहे की तुलाही याचा नक्कीच फायदा होईल. साधूंच्या या माहितीमुळे यशवंतच्या मनात एक नवी आशा निर्माण झाली. साधू मुनींनी यशवंतला विश्व आयुर्वेदा कंपनीशी संपर्क साधण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले, तू एकदा या कंपनीच्या लोकांशी बोल. त्यांना तुझ्या आजाराबद्दल सविस्तर सांग. ते तुला औषधाबद्दल आणि त्याच्या वापराच्या पद्धतीबद्दल योग्य माहिती देतील. त्यांची माहिती घेतल्यानंतर तुला जर योग्य वाटले तर तू ते औषध घेण्याचा निर्णय घेऊ शकतोस. माझी तुला कोणतीही जबरदस्ती नाही. साधूंच्या या सल्ल्यामध्ये यशवंतसाठी विचार करण्याचे स्वातंत्र्य होते, ज्यामुळे त्याला अधिक सुरक्षित वाटले. साधू मुनींच्या सांगण्यावरून यशवंतने थोडा धीर धरला आणि विश्व आयुर्वेदा कंपनीचा संपर्क क्रमांक मिळवून त्यांना फोन केला. त्याने कंपनीच्या प्रतिनिधीला आपल्या आजाराबद्दल आणि त्याने यापूर्वी केलेल्या उपचारांबद्दल सर्व माहिती दिली. कंपनीच्या माणसाने त्याला अस्तचूर्ण कसे काम करते, त्याचे घटक काय आहेत आणि त्याचा कोर्स किती दिवसांचा असतो याबद्दल सविस्तर माहिती दिली. त्यांनी यशवंतच्या सर्व शंकांचे निरसन केले. कंपनीच्या प्रतिनिधीचे बोलणे ऐकून यशवंतला विश्वास बसला आणि त्याने तो औषधाचा कोर्स करण्याचा निर्णय घेतला. त्याला असे वाटले की एकदा तरी प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. काही दिवसांतच यशवंतला विश्व आयुर्वेदा कंपनीकडून अस्तचूर्णचा बॉक्स मिळाला. त्या बॉक्समध्ये औषधाची पावडर आणि सोबत घ्यायचा दुसरा पूरक चूर्ण होता. त्याने कंपनीने सांगितलेल्या पद्धतीने औषध घेणे सुरू केले. आश्चर्य म्हणजे फक्त सात ते आठ दिवसांतच त्याला आपल्या त्रासात चांगला फरक जाणवू लागला. त्याची वेदना कमी झाली होती आणि त्याला थोडा आराम मिळाला होता. इतक्या वर्षांपासून त्रासलेल्या यशवंतसाठी हा एक मोठा दिलासा होता. त्याला आता या औषधावर विश्वास बसू लागला होता. यशवंतने कंपनीने सांगितल्याप्रमाणे तीन महिन्यांचा औषधाचा कोर्स पूर्ण केला. या काळात त्याने नियमितपणे औषध घेतले आणि पथ्ये पाळली आणि याचा परिणाम म्हणजे तीन महिन्यांच्या शेवटी तो पूर्णपणे बरा झाला. त्याला आता मूळव्याधाचा कोणताही त्रास नव्हता. तो पूर्वीप्रमाणेच निरोगी आणि उत्साही झाला होता. या अनुभवामुळे त्याला अस्तचूर्ण हे मूळव्याधाच्या विकारासाठी खरंच एक प्रभावी आयुर्वेदिक औषध आहे याची खात्री पटली. अस्तचूर्ण हे पूर्णपणे नैसर्गिक आणि आयुर्वेदिक पद्धतीने तयार केलेले औषध आहे. यामध्ये कोणतीही रासायनिक भेसळ नाही. या औषधात चित्रक, गुळवेल, जांभूळ, इसबगोल, हळद आणि करंसाल यांसारख्या अनेक औषधी वनस्पतींचा योग्य प्रमाणात वापर केला जातो. या प्रत्येक वनस्पतीचे स्वतःचे असे औषधी गुणधर्म आहेत.
आणि या सर्वांच्या एकत्रित प्रभावामुळेच अस्तचूर्ण मूळव्याधावर प्रभावीपणे काम करते. अस्तचूर्णचा मुख्य फायदा म्हणजे ते मूळव्याधीच्या गाठी आणि त्यासोबत होणारे कोंब यांना मुळापासून नष्ट करते. अनेकदा मूळव्याधामुळे रक्तस्राव आणि असह्य वेदना होतात. अस्तचूर्णच्या नियमित सेवनाने रक्तस्राव थांबतो आणि वेदनांमध्येही खूप आराम मिळतो. त्यामुळे रुग्णाला शारीरिक आणि मानसिक दोन्ही स्तरांवर आराम मिळतो. अस्तचूर्ण घेण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. उपचाराच्या सुरुवातीच्या पाच दिवसांमध्ये सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी अर्धा चमचा चूर्ण कोमट पाण्यात मिसळून प्यावे लागते. पाच दिवसानंतर शरीराला औषधाची सवय झाल्यावर सकाळी आणि रात्री एक एक चमचा चूर्ण कोमट पाण्यातून घ्यावे. औषध घेतल्यानंतर साधारणपणे अर्ध्या तासाने बॉक्समध्ये दिलेला तुळशी अर्क एका ग्लास पाण्यात दोन थेंब टाकून प्यायचा असतो. तुळशी अर्क औषधाच्या पचनासाठी आणि अधिक फायद्यासाठी मदत करतो. अस्तचूर्णाचा कोर्स किती दिवसांचा असेल हे रुग्णाच्या आजाराच्या तीव्रतेवर अवलंबून असते. जर मूळव्याधाचा त्रास कमी असेल तर साधारणपणे नव्वद ते एकशे वीस दिवसांचा कोर्स पुरेसा असतो, ज्यामध्ये एक बॉक्स औषध लागते आणि त्याची किंमत एक हजार दोनशे पन्नास रुपये आहे. पण जर आजार जास्त गंभीर आणि जुना असेल तर एकशे ऐंशी ते दोनशे दिवसांचा कोर्स करावा लागू शकतो, ज्यासाठी दोन बॉक्स औषध लागतात आणि त्याची किंमत दोन हजार चारशे रुपये आहे. त्यामुळे औषध घेण्यापूर्वी आपल्या आजाराची माहिती कंपनीला देणे आणि त्यांच्या सल्ल्यानुसार कोर्स निवडणे महत्त्वाचे आहे. अस्तचूर्णाच्या प्रत्येक बॉक्समध्ये दोनशे चाळीस ग्रॅम औषधाची पावडर असते, जी साधारणपणे एका महिन्यासाठी पुरेशी असते. यासोबतच त्या बॉक्समध्ये तीस मिलीच्या तुळशी अर्काच्या दोन लहान बाटल्याही दिलेल्या असतात. तुळशी अर्क औषधासोबत घ्यायचा असतो आणि तो औषधाची कार्यक्षमता वाढवण्यास मदत करतो. विश्व आयुर्वेदा ही आयुर्वेदिक औषधे बनवणारी कंपनी महाराष्ट्रातील पुणे शहराच्या जवळ वडगाव मावळ येथे आहे. त्यांचे कार्यालय आणि उत्पादन युनिट याच ठिकाणी आहे. जर कुणाला या कंपनीच्या औषधांबद्दल अधिक माहिती हवी असेल किंवा औषध मागवायचे असेल तर ते त्यांच्या पत्त्यावर भेट देऊ शकतात किंवा दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधू शकतात. कंपनी ग्राहकांना योग्य मार्गदर्शन आणि सेवा पुरवण्यासाठी तत्पर आहे. अशा प्रकारे शिरगावासारख्या एका छोट्या गावात राहणाऱ्या यशवंतच्या आयुष्यात अस्तचूर्ण नावाचे हे आयुर्वेदिक औषध एका देवदूतासारखे आले. ज्या मूळव्याधाच्या त्रासामुळे त्याचे जीवन नरकमय झाले होते, त्या त्रासातून त्याला या औषधाने मुक्ती मिळवून दिली. त्याला पुन्हा एकदा निरोगी आणि आनंदी जीवन जगण्याची संधी मिळाली. तो आता पूर्वीप्रमाणे शेतीत काम करू शकत होता, आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवू शकत होता आणि समाजात आत्मविश्वासाने वावरू शकत होता. अस्तचूर्णने केवळ त्याचा शारीरिक त्रास कमी केला नाही, तर त्याच्या मनात एक नवी उमेद आणि सकारात्मकता निर्माण केली. जेव्हा यशवंत तीन महिन्यांच्या उपचारानंतर पूर्णपणे बरा झाला, तेव्हा त्याच्या जीवनात एक खूप मोठा आणि सकारात्मक बदल झाला. ज्या असह्य वेदना आणि त्रासामुळे तो इतके दिवस हैराण झाला होता, ते आता पूर्णपणे थांबले होते. त्याला आता कोणत्याही मदतीशिवाय उठणे, बसणे आणि चालणे सहज शक्य झाले होते. इतके दिवस घरात बसून कंटाळलेल्या यशवंतला आता पुन्हा आपल्या शेतात जाऊन काम करण्याचा प्रचंड उत्साह आला होता. त्याला आपल्या जमिनीची ओढ लागली होती आणि तो पुन्हा एकदा शेतीत रमण्यासाठी आतुर झाला होता. अनेक दिवसांपासून घरातच कोंडून राहिल्यामुळे त्याला समाजात मिसळायला थोडा संकोच वाटत होता आणि लोकांनी त्याला निरोगी आणि आनंदी चेहऱ्याने पाहिले तेव्हा त्यांनाही खूप आनंद झाला. त्याच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि डोळ्यांतील कृतज्ञता स्पष्टपणे दिसत होती.
ज्या खोडकर आणि वात्रट मुलांनी यशवंतला त्याच्या आजारपणात खूप त्रास दिला होता, ती मुले आता त्याला पूर्णपणे निरोगी पाहून आश्चर्यचकित झाली. त्यांना विश्वास बसत नव्हता की यशवंत इतक्या लवकर आणि इतक्या चांगल्या प्रकारे बरा होऊ शकतो. त्यांच्यापैकी काही मुले तर त्याला भेटायला आली आणि त्यांनी त्याच्या तब्येतीची विचारपूस केली. यशवंतनेही त्यांना कोणताही राग न दाखवता हसून प्रतिसाद दिला आणि त्याला अस्तचूर्णामुळे कसा फायदा झाला याबद्दल सांगितले. त्याच्या बोलण्यात कोणताही अहंकार नव्हता, तर एक प्रकारची सहानुभूती आणि मदत करण्याची भावना होती. आजारातून मुक्त झाल्यावर यशवंतच्या स्वभावात खूप सकारात्मक बदल झाला होता. पूर्वी जो चिडचिडा आणि उदास असायचा, तो आता पूर्वीपेक्षाही जास्त उत्साही आणि आनंदी झाला होता. त्याचा प्रेमळ आणि मनमिळाऊ स्वभाव पुन्हा परत आला होता. घरात पत्नी आणि मुलांबरोबर त्याचे संबंध खूप सुधारले होते. तो आता त्यांच्यासोबत मनसोक्त हसतो, खेळतो आणि त्यांना घरातील कामांमध्ये मदत करतो. त्याच्या येण्याने घरात पुन्हा आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. यशवंत जेव्हा पहिल्यांदा बरा होऊन शेतात कामाला गेला, तेव्हा त्याला खूप आनंद झाला. कित्येक दिवसांनी त्याने मोकळ्या हवेत श्वास घेतला आणि आपल्या हातांनी मातीला स्पर्श केला. त्याला असे वाटले की जणू त्याला नवजीवन मिळाले आहे. त्याचे शरीर आता त्याला पूर्णपणे साथ देत होते आणि तो पूर्वीप्रमाणेच उत्साहाने शेतीत नांगरणी, पेरणी आणि इतर कामे करू शकत होता. त्याला पुन्हा शेतात काम करताना पाहून इतर गावकऱ्यांनाही खूप आनंद झाला. त्यांनी त्याला शुभेच्छा दिल्या आणि त्याच्या निरोगी आयुष्यासाठी आनंद व्यक्त केला.